आज आपण मुरमुरा चक्की कशी बनवायची ते बघणार आहेत. तर चुरमुऱ्याची चक्की म्हणा किंवा लाह्याची सुद्धा चक्की तुम्ही म्हणू शकता. आपली जी चक्की आहे ती अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार झालेली आहे. नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. जी चक्की बनवलेली आहे ती अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार झालेली आहे. तर बघा किती पटकन सहज तुटली जात आहे आणि हातावरती आपण काही चुरमुरे घेतलेले आहेत तर ते सुद्धा अगदी कुरकुरीत झालेले आहेत. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, यामध्ये काही टिप्स दिलेले आहेत. या पद्धतीने जर तुम्ही हे चुरमुऱ्याची चक्की बनवली तर अगदी कुरकुरीतच होईल. पहिल्या प्रयत्नामध्ये सुद्धा ही चक्की तुमची बिघडणार नाही. आता थंडीचे दिवस सुरू आहेत तर एक वेळेस ही चक्की नक्की बघू बनवून बघा. तर सर्वात अगोदर मी इथे एक वाटी चुरमुरे घेतले आहेत. तर घरातील कोणत्याही वाटीच्या मापाने एक वाटी चुरमुरे घ्यायचे आहेत. सध्या थंडीचे दिवस आहेत तर चुरमुरे नरम पडलेले असतात, म्हणून आपल्याला ते छान असे भाजून घ्यायचे आहेत. एक वाटी चुरमुरे घेतले आहेत. त्यासाठी आपण इथे अर्धी वाटी गूळ वापरलेला आहे. तर गूळ जो आहे तो आपण काळा गूळ वापरलेला आहे. तुमच्याकडे ऑरेंज कलरचा गूळ असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. इथे आपण थोडासा कमीच गूळ वापरलेला आहे, तर गोड आपण थोडंसं कमी बनवणार आहेत, त्यासाठी आपण थोडं गूळ कमी वापरलेला आहे. आता गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि त्यामध्ये आता आपण हे चुरमुरे भाजून घेणार आहेत. कारण सध्या थंडीचे दिवस आहेत, चुरमुरे थोडेसे नरम असतात, म्हणून त्याला एक दोन ते तीन मिनिट आपण हलकेसे भाजून घेणार आहेत. त्यामुळे चुरमुरे अगदी क्रिस्पी होतात आणि चक्कीसुद्धा आपली छान अशी कुरकुरीत तयार होते. तर तुमच्याकडे सुद्धा असे चुरमुरे असतील तर हलकेसे ते भाजून घ्यायचे आहेत आणि भाजत असताना आपल्याला अगदी लो टू मीडियम गॅसवर हे चुरमुरे भाजून घ्यायचे आहेत. तर चुरमुरे आपले छान असे भाजून झालेले आहेत. एक चुरमुरे मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवला आहे. तर बघा किती कुरकुरीत आणि क्रिस्पी आपले चुरमुरे भाजून तयार आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. आता त्याच कढईमध्ये आपण गूळसुद्धा वितळवून घेणार आहेत, म्हणजे आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकून घेतला आहे. त्यामध्ये आपण एक चमचा पाणी टाकून घेणार आहेत आणि गूळ जो आहे तो आपल्याला पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. तर गूळ वितळवत असताना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमीच ठेवायची आहे आणि लो टू मीडियम गॅसवरच हा गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे.
तर थंडीच्या दिवसामध्ये या चक्क्या खायला खूपच छान लागतात आणि एकदम कमी साहित्यामध्ये ही चक्की बनवून तयार होते. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा, गुळाचा आपण पाक करून घेतलेला आहे. थोडंसं पाण्यामध्ये टाकून बघायचं आहे आपल्या गुळाची गुठळी तयार होते की नाही ते. तर अजून आपला पूर्णपणे पाक झालेला नाही. एक दोन ते तीन मिनिट अजून आपण गूळ शिजवून घेणार आहेत. एक आपल्याला गुळाचा पाक झाला की मगच त्या गुळाची गुठळी झाली की मगच समजायचं की गुळाचा पाक तयार झालेला आहे. तर परत एकदा आपण पाण्यामध्ये थोडंसं गूळ टाकून बघणार आहेत. आता बघा, गुळाची गुठळी तयार होत आहे, म्हणजेच आपला पाक त तयार झालेला आहे. तर ती तुटतसुद्धा नाही, अगदी चिकट असा आपला पाक बनवून तयार आहे. आता यामध्ये आपण एक चमचाभर तूप टाकणार आहेत. तर तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही रिफाईंड तेलसुद्धा वापरू शकता. म्हणजेच आपण जे रोज भाजीला तेल वापरतो ते तेल यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एक चमचा आपल्याला बडीसोप टाकून घ्यायची आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर लगेच आपल्याला गॅस बंद करायचा नाही, अगदी कमी गॅस ठेवूनच हे चुरमुरे यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. कारण गूळ थंड झाला की ते पटकन मिश्रण जे आहे ते थंड होतं, म्हणून गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमीच ठेवून हे चुरमुरे पाकामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता बघा, जे चुरमुरे आहेत ते आपण पाकामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतले आहेत. मिक्स होत आहे तोवर आपण इकडे एका प्लेटला तूप ग्रीस करून ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही एखाद्या प्लेटला तेलसुद्धा लावून घेऊ शकता. आता इकडे आपण एका प्लेटला तूप ग्रीस करून घेतलेलं आहे आणि हे जे चुरमुऱ्याचं मिश्रण आहे ते आपण ह्या प्लेटमध्ये टाकून घेणार आहेत. तर इथे मी एक वाटी चुरमुऱ्याची ही चक्की बनवलेली आहे. तर तुम्ही अजून जास्त प्रमाणात सुद्धा ही चक्की बनवून घेऊ शकता. आता जे मिश्रण आहे ते आपण प्लेटमध्ये टाकलं की हात न लावता एखाद्या डब्याच्या साहाय्याने सेट करून घेणार आहेत किंवा एखाद्या चमच्याच्या साहाय्याने सुद्धा सेट करून घेऊ शकता, कारण गरम आहे, हाताला चटका सुद्धा बसू शकतो. आता बघा, डब्याने आपण पूर्ण मिश्रण जे आहे ते सेट करून घेतलं आहे आणि हे दहा ते पंधरा मिनिट आपल्याला हे मिश्रण सेट होऊ द्यायचं आहे. आता बघा, मिश्रण आपलं छान असं सेट झालेलं आहे. प्लेटमधून ही चक्की आपण काढून घेतली आहे. तर बघा, आपली चक्की किती छान अशी तयार झालेली आहे.
तुम्हाला एखाद्या डब्यामध्ये किंवा तुम्ही कशामध्ये सुद्धा ही चक्की सेट करू शकता. आता बघा, मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवणार आहे. आपली चक्की एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार झालेली आहे. तर बऱ्याचदा आपण नेहमी लाडू बनवतो, पण यावेळेस तुम्ही ही चक्की नक्की बनवून बघा. इथे आपली गूळ घालून मुरमुरा चक्की तयार झालेली आहे. तर बनवायला इतकी सोपी आहे आणि एकदम कमी साहित्यामध्ये ही चक्की बनवून तयार होते. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगलं चांगलं खात रहा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. धन्यवाद.